सर्वांची काही नावं घेत नाही, वेळ कमी आहे. दोन तास झाले आपण सर्वजण शरददादांची या ठिकाणी वाट पाहतात. जुन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या सत्कार समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असले सर्व पंचक्रोशीतील महाबरवाडीतील ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, दादा इथं काम करणं इतकं सोपं नव्हतं, ह्या गावात काम करणं इतकं सोपं नव्हतं, ह्या परिसरात काम करणं इतकं सोपं नव्हतं, ह्या गटात काम करणं इतकं सोपं नव्हतं दादा. ह्या जिल्हा परिषद गटामध्ये विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, ह्या जिल्हा परिषद गटामध्ये एक जिल्हा परिषदेचा सदस्य आपल्या विरोधात, या जिल्हा परिषद गटामध्ये विधानसभेचे दोन आमदार उमेदवार दोन, या जिल्हा परिषद गटामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, या जिल्हा परिषद गटामध्ये पंचायत समितीचे माजी दोन सभापती आणि या जिल्हा परिषद गटात शरददादांचं काम करणं इतकं सोपं नव्हतं दादा. पण माता भगिनी पेटून उठल्या, माझी जनता पेटून उठली, शरददादाचा मावळा या ठिकाणी पेटून उठला. शरददादांच्या एकाही कार्यकर्त्याकडे कुठलं पद नाही, कुठला पक्ष नाही, खिशात पैसेही नाही, पण विरोधकांका मात्र पदांची लाईन लागलेली, पैशांचा ढीग लागलेला. पण एक रुपया कशी न मागता दादा शरददादांचं काम केलं, ती एक खोरे आणि परिसरातील आगर माझ्या ग्रामपंचायतीने केले दादा. प्रचंड दबाव या ठिकाणी, काही काहींना बोलून घेतलं जायचं, दम दिला जायचा, पण शरददादांचा सच्चा मावळा शेतकरी दमाला घाबरत नव्हता. एक पट्टीने दम दिला का तो डबल काम करायचा आणि रिक्षा चालवा म्हणायचा. ही वस्तुस्थिती दादा अक्षरशः आम्ही डोळ्यांनी पाहिलं. मला एका ठिकाणी बोलून घेतलं, म्हणले काहीतरी थोडंफार तरी द्या, काम तर रिक्षातच होणार, पण टेन्शन न घेऊ म्हणलं, येणार तुम्हाला. मी पण डोके बहादर दादा, माझी सगळ्यांची मैत्री. मी गेलो विरोधी उमेदवाराक, म्हणलं जरा अमुक ठिकाणी थोडंफार द्या, मतदान होईल तुम्हाला. त्यांचं घेतलं दादा, त्यांना दिलं आणि सांगितलं आता रिक्षा चालवा, तुमचं काम झालं. ही अशी दादा कले कलेनी निवडणूक या ठिकाणी या गटामध्ये लढलेली आहे. प्रत्येकाने प्रत्येकाने प्रत्येक आपापल्या गावात दादा या ठिकाणी प्रचंड मेहनत घेतली आहे, प्रचंड काम केलेलं आहे. आता विकास काय काय पाहिजे ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे शरद दादा एक माणूस असा आहे न मागता देणारा माणूस आहे. एकमेव माणूस असा आहे, पाच वर्षात पन्नास वर्षात जुन्नर तालुक्यात रस्ते झाले नाही, ते रस्ते पाच वर्षात करणारा एकमेव माणूस, त्याचं नाव शरद दादा सोनवणे आहे. आमरापूरचं कॉन्क्रिटीकरण कोणी केलं काळे साहेब?
आणि खिशातल्या पैशाने केलं बरं का. अमरापूरमध्ये कॉन्क्रिटीकरण केलं आजपर्यंत तुम्हाला माहिती आहे का नाही माहित नाही, पण सांगतो, अमरापूर मधलं कॉन्क्रिटीकरण कुठलाही फंड नाही, कुठले शासनाचे पैसे नाही. शरददादाने जर ठरवलं असतं तर पंचवीस लाख रुपये ते खिशात टाकले असते, पण तसं नाही केलं. पंचवीस खिशातल्या बाहेर काढले आणि दिलेला शब्द पाळला. म्हणले माझ्या शिवाजीराव काळे साहेबांचं गाव आहे, माझ्या संजयराव काळे साहेबांचं गाव आहे, तिथं कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे. आणि ते कॉन्क्रिटीकरण शरददादाने केलंय. साहेब बरोबर का? खोरे वस्तीतून दुधाच्या किटल्या जायच्या. अरे सायकलवरून दूध जर जुन्नरला आणलं, दहा लिटरची किटली असली तर जुन्नर मध्ये असतोपर्यंत आठच लिटर दूध राहायचं. किती? आठ लिटर दूध राहायचं. ते कसं गळालं हे त्यालाही कळत नसायचं, पण खड्ड्यात ते दूध गळून जायचं. पण महाबरवाडीचा रस्ता मात्र शरद दादा सोनवणेंनी केला. केला का नाही पात्रे साहेब? महाबर आणि अजून खड्डा नाही बरं का, किती वर्ष झाले दादा डोके साहेब, अजून खड्डा नाही रस्त्याला. म्हणजे नुसती विकास कामं केली नाही तर दर्जेदार विकास कामं करणारा पन्नास वर्षातला एकच माणूस, त्याचं नाव शरद दादा सोनवणे. अरे टक्केवाऱ्या नाही खाल्या, कॉन्ट्रॅक्टरला म्हणलं नाही कधी का मला पाच टक्के दे, दहा टक्के दे, अजिबात असं नाही केलं. उलट कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं कामाचा दर्जा सुधार, कामाची क्वालिटी दे. आणि कामाची क्वालिटी देऊन परत काय सांगितलं, मला टक्केवारी नको, तो तिकडच्या शेतात जाणारा एक रस्ता आहे तेवढा रस्ता करून दे, हे सांगणारे शरद दादा सोनवणे आहेत. आता काय दादांनी मला सांगितलं जरा थोडक्यात आवरा म्हणले, जशी ओतूरला ट्वेंटी ट्वेंटी केली तशी जिथं आपली थोडक्यात गंमत करा म्हणले, लय वेळ काही कसोटी खेळू नका, ज्या ज्या वेळी मी सांगेन त्या त्यावेळी तसं करीत जा म्हणले, काय अडचण नाही. ओतूरला सुद्धा मला त्यांनी सूचना दिली होती, निलेश म्हणले तुला यायचंय आणि ट्वेंटी ट्वेंटी पाच मिनिटात गंमत करायची. आम्ही आपलं पाय देऊन हाकलं आणि चार मिनिटात तास पलटी, लगेच दुसऱ्या वावरात एक नंबर वातावरण तयार झालं. हसत खेळत निवडणूक लढली, कुठल्याही दादांचा एक रुपया कोणी मागितला नाही, दादाच्या पैशाला कोण निमुळतं झालं नाही. त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि माझ्या माता भगिनी दोन तास या ठिकाणी बसल्या, एवढं प्रेम कुठं पाहायला मिळत नाही बरं का. तुम्ही सगळे या ठिकाणी थांबले ना एका माणसाच्या प्रेमापोटी, एवढं प्रेम जनतेचं एखाद्या नेत्यावर हे जुन्नर तालुक्यात नाही, महाराष्ट्रात कुठंच पाहायला भेटत नाही. पैशावर माणसं आणली जातात, पण एकमेव माणूस असा आहे का ज्याच्यासाठी माणसं बिगर पैशाची येतात, स्वखर्चाने येतात. एकमेव माणूस असा आहे, एकमेव माणूस बाकीच्यांच्या सभेला हेलिकॉप्टरने नेते आणावे लागतात, एकमेव माणूस असा आहे का त्याला निवडून आल्यावर हेलिकॉप्टर न्यायला आलं. असं हे व्यक्तिमत्व, एक आदर्श व्यक्तिमत्व. आपल्या सर्वांनी चांगलं सहकार्य केलं, चांगलं मतदान केलं. उद्याच्या काळात दादा पक्ष जात पात धर्म काय पाहत नाही, काय टेन्शन ना घेऊ. ज्यांनी आतून कामं केली असेल मला आतून भेटत जा, मी त्यांना सांगत जाईन, काय टेन्शन घेऊ नका. आता काहींना दबाव असतो, मग कसं काय करू, मी तर आतून काम केलंय. आता ओपनवाला छाती काढून येतो दादा क, जो आतून काम केला असतो तो थोडा डचकतो, पण काय काळजी करू नका, मला येऊन सांगत जा, मी त्यांना सांगन यांनी आतून केले, यांनी बाहेरून केले, मी आपलं सांगत जाईन, काही चिंता करू नका. सर्वसामान्यांसाठी निवडून आलेला आमदार आपला माणूस आहे, त्यामुळे अजिबात चिंता करू नका, कुणी काय डगमगायचं नाही, घाबरायचं नाही. फक्त दादा जेवायला जाताना ज्याने आपलं काम केलंय त्याच्याच घरी जायचं, एवढी मात्र सूचना तुम्हाला करतो. हा, नाही तर काही काही कलाकार असतात, काय होतं काहीच केलेलं नसतं, मग दादा जेवायला या, दादा जेवायला या, मग ते जरा गडबड करते. पण तसं काही करायचं नाही दादा, ज्यांनी काम आपलं प्रामाणिकपणे केलंय आपल्याला जेवायला मात्र त्यांच्याच घरी जायचं, मात्र विकास कामाला कोणालाच नाही म्हणायचं नाही. उद्याच्या काळात दादा सर्वांच्या पारड्यात काही ना काही टाकतील, प्रत्येक गावात विकास केल्याशिवाय दादा राहणार नाही, असं या ठिकाणी खात्रीशीर सांगतो. आणि मनापासून तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलेत, आपल्याला धन्यवाद देतो आणि आम्हाला बोलायची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.